अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी अंकिता कुवळेकर आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर खूप दिवसांनंतर आज रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर समृद्धी आयुर्वेदिक प्रोडक्ट्स नंतर हा माझा नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे आणि आज मी तुमच्यासाठी एक नॉनव्हेज रेसिपी बनवणार आहे. तर ती रेसिपी काय आहे हे तुम्हाला थंबनेलने तर समजलंच असेल, पण ती रेसिपी काय केली आहे, कशी केली आहे हे बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या काही सजेशन्स असतील तर ते देखील सांगा आणि पुढचा कोणता व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल हे नक्की सांगा.
तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे चिकन सुख्खं. तर झटपट असं होतं, तर त्याची रेसिपी चला बघूया. तर मी इथे एक कढई घेतली आहे आणि एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल ओतून ते छान असं गरम करून घेतलं आहे. त्यानंतर त्यात उभी चिरलेली एक मोठी मिरची, हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. मिरची थोडी तडतडायला लागल्यानंतर आपण त्यात एक मोठा चिरलेला कांदा घालून घेणार आहोत आणि कांदा छान असा खरपूस लाल रंग होईपर्यंत छान असा परतून घेणार आहोत. ही जी मी आज रेसिपी दाखवणार आहे ते सेम तुम्ही मटण घेऊन सुद्धा करू शकता. एकदम झटपट होणारी अशी चिकनची रेसिपी आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आता कांदा छान असा गुलाबी लालसर रंग पर्यंत छान असा परतून झालेला आहे. अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलवर बनून राहा. तुमचे काही सजेशन्स असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कांदा छान असा परतून झाल्यानंतर मी एक मोठा चिरलेला टो बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे आणि तो देखील आता घालून छान असा परतून घेणार आहोत. तर कांदा आणि टोमॅटो परतून घेताना गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवलेली आहे. जर जास्त आपण हाय केली तर कांदा किंवा टोमॅटो खाली चिकटू शकतं किंवा करपू शकतं, म्हणून मी मध्यम आचेवरच हे छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. तर कांदा, टोमॅटो आणि मिरची परतून झाल्यानंतर एक चमचा आल्या आणि लसणाची मी इथे पेस्ट घालून घेतलेली आहे आणि ती देखील छान अशी परतून घेणार आहे. तर हे सगळं मी छान असं परतून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. येथे आल्या लसणाच्या पेस्ट टाकून परतून घेतल्यानंतर मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून ती देखील छान अशी परतून घेणार आहे. तर स्टार्टिंगला पण मी थोडी कोथिंबीर घालून घेते कारण तो कोथिंबीरीचा हिरवा रंग छान असा राहतो म्हणून आपण तेलात टाकून घेतली आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी हळद टाकून घेणार आहे आणि परत एकदा हे सगळं मिक्स करून घेणार आहे.
हळद टाकून झाल्यावर दोन चमचे लाल तिखट किंवा हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता टाकून घेणार आहे आणि छान असं परत परतून घेणार आहे. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही ह्याच्यात आत मसाल्याची क्वांटिटी वाढवू शकता. तर हे छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक चमचा गरम मसाला मी घालून घेणार आहे आणि परत एकदा छान असं परतून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे चिकनसाठी लागणारा जो मसाला आहे तो आपला तयार झालेला आहे. कांदा, टोमॅटो, मिरची, आलं लसूण पेस्ट आणि ही गरम मसाला आणि आपला मालवणी मसाला. त्यानंतर मी इथे हे चिकनला मीठ लावून घेतलेलं आहे आणि ते आता मी यात घालून घेणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिकनऐवजी मटण देखील घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता की किती छान कलर इथे आलेला आहे. तर इथे मी चिकन घेताना हा पूर्ण चिकनचे सगळे छोटे पीस केले नाही आहेत, तर दोन मी त्याच्यात लेग पीस ठेवलेले आहेत आणि बाकी सगळे बारीक करून घेतलेले हे आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार फार बारीक करू शकता किंवा लेग पीस ठेवू शकता. तर इथे सगळा मसाला त्या चिकनला लागेल असं मी नीट असं मिक्स करून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर एक अर्धा पेला गरम पाणी त्यात मी ओतून घेतलं आहे. तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही जास्त पाणी ॲड करू शकता, पण इथे मी चिकन सुक्कं बनवते त्याच्यामुळे मी फक्त अर्धा पेला पाणी ओतून घेतलं आहे, ते सुद्धा खाली चिकन चिकटू नये किंवा करपू नये यासाठी. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपल्या चिकनला किती छान असा कलर आलेला आहे. तर ह्यानंतर मी आता हा त्याच्यावर एक झाकण ठेवणार आहे आणि त्यात मी थोडंसं पाणी ओतून घेणार आहे आणि छान अशी वाफेवर हे चिकन शिजू देणार आहे. दहा ते बारा मिनटं आपण छान असं चिकन शिजायला देणार आहोत, जेणेकरून चिकनचं छान असं सॉफ्ट होईल. तर तुम्ही पाहू शकता की आठ ते नऊ मिनटं झालेली आहेत आणि एक छान अशी उकळी आलेली आहे आणि चिकन आपलं थोडं सॉफ्ट पण झालेलं आहे. तर पुन्हा एकदा मी हे चिकन मिक्स करून घेणार आहे आणि पुन्हा झाकण ठेवून तीन ते पाच मिनटं पुन्हा एकदा वाफ यायला देणार आहे.
चिकन वाफवताना आपण मध्ये एक किंवा दोन वेळा चिकन आपण चेक करायचं आहे, नाहीतर चिकन कढईला खाली लागू शकतं किंवा करपू शकतं. तर अशा प्रकारे इथे मी पुन्हा एकदा एक ते दीड मिनिट वाफ घेतलेली आहे आणि छान असं सुक्खं चिकन किंवा ग्रेव्हीचं तुम्ही कमी ग्रेव्हीचं चिकन तयार झालेलं आहे. थंड झाल्यावर हे अजूनही थोडं घट्ट होतं, त्याच्यामुळे मी इथेच कोथिंबीर टाकून गॅस बंद करून घेणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता की किती छान असा कलर आलेला आहे आणि तेवढंच छान असं टेस्टलाही झालं असेल नक्कीच. तर अशी रेसिपी तुम्हीही तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर इंस्टाग्रामवर सुद्धा बऱ्याच जणांचे असे कमेंट्स असतात किंवा डी एम्स असतात की तुम्ही daily vlog बनवा. तर ते तर मला शक्य होत नाही, कारण माझा जॉब आहे, घरातलं सगळं आवरून वगैरे मला हा व्हिडिओची आवड असल्यामुळे मला हे करते मी. तर daily vlog काही शक्य होणार नाही, पण जे काही इम्पॉर्टंट गोष्टी असतील त्या मी नक्की माझ्या रेसिपीच्याच व्हिडिओला ॲड करेन आणि तो एक व्हिडिओ किंवा रेसिपीचा असा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर आजच्याच रेसिपीच्याच व्हिडिओमध्ये आमच्या स्कूलमध्ये म्हणजे आयडियल इंग्लिश स्कूल अँड कॉलेजमध्ये आज world record झाला आहे. तर आज नॅशनल सायन्स डे असल्यामुळे तो रेकॉर्ड स्कूलवाल्यांनी केला होता, तर त्याचा मी थोडा शूट केला आहे, तर तेही तुम्हाला बघायला मिळेल आणि काय ते world record केलं आहे ते नक्की बघा. Thank you.
तर आज नॅशनल सायन्स डे असल्यामुळे प्रत्येक वर्गाच्या मुलांनी छान छान अशी सायन्सची मॉडेल्स बनवली होती. तर प्रत्येक मॉडेल दाखवणं काही इथे मला शक्य होणार नाही, पण एक छोटीशी क्लिप अशी पूर्ण सगळ्या ग्राउंडवरची मी घेतली आहे. आणि इथे आमच्या स्टेजवरती आमचे गेस्ट आले होते हे वर्ल्ड रेकॉर्डच्या प्रोग्रामसाठी. आणि स्टेजच्या त्या खालच्या साईडच्या ग्राउंडवर काही मुलांची तयारी चाललेली world record बनवण्याच्या इमेजची. तर world record नक्की काय बनवणार आहेत याची कुतूहलता तुम्ही सगळ्यांना नक्की असेल ना? तर प्रत्येक मुलाकडून आणि काही पालकांकडून, काही टीचर्सकडून सगळ्यांनी असे ब्लॅक कलरचे ब्लँकेट्स जमा केले होते. तर ह्या ब्लँकेटचा यूज करून ते सी व्ही रामन यांचा ग्राउंडवर फेस तयार करणार होते.
तर ह्या रेकॉर्डसाठी मोठी मुलं तर सहभागी झालीच होती, त्यांच्यासोबतच हे इवले इवले छोटीशी मुलं देखील सहभागी झाली होती. तर तुम्ही इथे पाहू शकता की आता त्या ब्लँकेटचा यूज करून इथे सी व्ही रमन सर यांचा फेस तयार केला जात आहे. आणि बघता बघता हा इथे सी व्ही रमन सर यांचा फेस तयार झालेला आहे आणि स्कूलने एक नवं world record आपल्या करून घेतलेला आहे.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.